श्री स्वामी समर्थ. माझं नाव मनीषा कदम. मी सुद्धा एक गव्हर्मेंट रजिस्टर प्लॅटफॉर्मवरती काम करते आणि तिथं मी नवीन नवीन स्किल शिकून रोज दिवसाला 1000 ते 2000 रुपये सहज कमवून घेते. कारण की हो, हे फक्त शक्य आहे आमच्या सरांमुळे आणि मॅडमांमुळे. आज आमचे कुंदन सर असो की आम्हाला खूप छान पद्धतीने मीटिंग देतात आणि मीटिंगमध्ये छान असं समजूनसुद्धा सांगतात, शिकवतात. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आज आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. आणि आमच्या मॅडम असतील, पल्लवी मॅडम असो, आमच्या ट्रेनिंग घेतात आणि आमच्या प्रियंका मॅडमसुद्धा, आणि आमच्या प्रियंका मॅडम, पल्लवी मॅडम, आमचे कुंदन सर, कल्याणी मॅडम खूप छान पद्धतीने आम्हाला समजवतात आणि गाईडसुद्धा करतात आणि खूप छान त्यांचा आम्हाला असं सपोर्ट आहे. आज त्यांच्यामुळे आज आम्ही एक घरातली हाऊसवाईफसुद्धा आज आम्ही जिद्दीनं लढतो आहे आणि घरी बसूनसुद्धा रोज छान पद्धतीनं अशी अर्निंग घेतो आहे. हे फक्त आमच्या कंपनीमुळे आणि आमच्या सरांमुळे, आमच्या मॅडमांमुळे खूप शक्य झालेलं आहे. प्रियंका मॅडम, पल्लवी मॅडम असो, कुंदन सर असो, आज त्यांच्यामुळेच शक्य झालेलं आहे. खरंच सर, मॅडम.